नमस्कार, पुणे खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बोधगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे आणि बोधगया मंदिर व्यवस्थापन कायदा एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये सुधारणा करण्याच्या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समितीच्या वतीने एकदिवसीय आंदोलन लाक्षणिक उपोषण DEHUROD येथे करण्यात आले. बोधगया येथे बौद्ध भिक्षूंच्या सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा दिला. बोधगया येथील बुद्धविहाराच्या बौद्धेतरांनी नियंत्रण मिळवल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. बुद्धविहार त्वरित बौद्ध भिक्षूंना सोपवावा अशी जोरदार मागणी आंदोलकांनी केली. सरकारने मागणी पूर्ण न केल्यास आंदोलन आणखी तीव्र केले जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आणि मी निर्मला प्रकाश चव्हाण, DEHUROD इथून आम्ही सर्व समस्त बौद्ध बांधव बुद्धगयेला जो काय प्रकार चाललेला आहे त्याबद्दल आम्ही सर्व उपोषण तर आम्ही करू शकत नाही, पण एक दिवशी आमचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व बौद्ध उपासक उपासिका सगळे आम्ही आणि समस्त सर्व जन समुदाय सगळेजण जे एकत्र झालेलो आहे की आमचा जो काही निषेध आहे तो व्यक्त करण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. मी बाळासाहेब धावारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समिती DEHURODच्या वतीनं मी या ठिकाणी बोलत आहे की महाबोधी विहाराचा जो ॲक्ट आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा, त्या ॲक्टमध्ये नऊ सदस्याची कार्यकारिणी जाहीर केलेली आहे आणि त्या नऊ सदस्यापैकी चार सदस्य हे बौद्धांचे आहेत, चार सदस्य हे हिंदूचे आहेत आणि नववा जो असणारा सदस्य आहे तो त्या गयेचा जो काही कलेक्टर असतो तो कलेक्टर हा तो त्या चारचा मेंबर असतो. म्हणजे असं टोटली या ठिकाणी त्या महाबोधी विहारावरती या ठिकाणी काय आहे, ब्राह्मणाचा कब्जा आहे आणि तो ब्राह्मणाचा कब्जा झाल्यामुळं या ठिकाणी काय झालेलं आहे, टोटली विहार जे आहे ते ब्राह्मणाच्या ताब्यात आहे आणि त्या ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त होण्यासाठी आमचं हे आंदोलन आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रत्येक धर्माचं जे काही प्रेरणास्थान आहे, जे काही समजा त्यांच्या या ठिकाणी मंदिर आहेत ते प्रत्येकाच्या ताब्यात आहेत. मुस्लिमाचं मंदिर घ्या, शिखांचं घ्या, नंतर या ठिकाणी म्हणजे जे जे काही आहे ते जैनाचं घ्या, जे आहे ते त्यांच्या ताब्यात आहेत. मग बौद्धांचं जे असणारं आमचं पवित्र स्थान आहे ते पवित्र स्थान आमच्या बौद्धाच्या ताब्यात का नसावं? म्हणून आमचं या ठिकाणी असं म्हणणं आहे की जोपर्यंत एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द होत नाहीये तोपर्यंत या ठिकाणी हे महाबोधी विहार म्हणजे बौद्धांच्या ताब्यात येत नाहीये. हे बौद्धांच्या ताब्यात यावं या दृष्टिकोनातून हे आमचं जे असणारे आंदोलन आहे ना, हे आंदोलन आम्ही या ठिकाणी काय करत आहोत, राष्ट्रव्यापी आंदोलनाच्या मध्ये आम्ही रूपांतर करणार आहोत. म्हणून मी एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की शासनानं लवकरात लवकर हे जी काही महाबोधी विहार आहे हे महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं, एवढीच मी आपल्याला या ठिकाणी यामध्ये आपल्याला विनंती करतो.
बौद्धाय जय भीम. मी प्रकाश ओहाळ, अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, पुणे जिल्हा पश्चिम, आपणा सर्वांना सविनय जय भीम करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समिती DEHUROD आणि अखंड पुणे जिल्हा यांच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेब यांना आपण एक निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही आत्ताच बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, त्याचप्रमाणे महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू, देशाचे प्रधानमंत्री देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना आत्ताच आम्ही निवेदन दिलेलं आहे.
या ठिकाणी आज DEHUROD शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चौपन्न साली भगवान गौतम बुद्धांची मूर्ती या देहूरोडमध्ये बसवलेली आहे. भारताच्या इतिहासात नव्हे तर जगातली पहिली बौद्ध मूर्ती बाबासाहेबांनी या ठिकाणी बसवली आहे. आणि जे आमचं सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे महाबोधी बुद्धविहार, हे आजता आजपर्यंत ते विहार पाच लोक जे एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार पाच लोक सरकारचे आहेत आणि चार लोक बुद्धिस्ट आहेत, बौद्ध भिक्खू आहेत. तर पाच लोक जे निर्णय घेतील त्यानुसार त्या त्याचा जो कारभार चालतो, त्याच्यामुळे आज रोजीपर्यंत महाबोधी विहाराचं आजही त्याचं चांगल्या प्रकारे रूपांतर झालेलं नाही. त्याच्यातल्या कोणत्याही गोष्टी सगळ्या सुख सुखसोयी त्याच्यावर वंचित राहिल्या आहेत. त्या ठिकाणी जर भिक्खूंचं आपण बघितलं तर पाच लोकांनी ज्या ठिकाणी जी ती व्यवस्था बघतात त्या ठिकाणी सगळं भगवान गौतम बुद्धांच्या विरुद्ध सगळं चाललेलं आहे. शिवलिंग बसवलं जातं, देवी देवतांची पूजा अर्चना त्या विहारात महाबोधी विहारातच चालू आहे. मला याच्याबद्दल मी याच्याबद्दल तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि जे भिक्खू संघ तिथं जगातले भिक्खू संघ त्या ठिकाणी उपोषणाला बसल्यात, तिथल्या सरकारने तिथल्या बौद्ध भिक्खूंना उतरून त्यांना दुसऱ्या ठिकाणी नेलंय आणि त्या ठिकाणचं तिथल्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याचं जे काम भिक्खूंनी केलेलं आहे त्याला त्यांनी बगल देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्यापासून त्यांनी यांना फारकत घेण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही DEHUROD शहरामध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समितीतर्फे या ठिकाणी त्यांना त्या भिक्खूंना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलेलं आहे आणि त्यांचा या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे.